तेव्हा माझं विहिरीचं पाणी स्वच्छ असायचं, पण आज बघा माझी अवस्था काय झाली.
एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो, पाठीमागं स्काय कलर बघा. हॅलो गाईज, पुन्हा एकदा RTHच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रविवारच्या संध्याकाळी आपण चाललो आता विहिरीच्या रस्त्याने. विहिरीच्या रस्त्याकडे जातानाच मला इकडे बघा जास्वंदाची छानशी फ्लावरिंग पाहायला मिळाली, जबरदस्त. आणि सूर्य आता मावळतोय, मावळतानाचा नजारा तुम्ही इकडचा बघा गावाकडचा. आणि विहीर आता जवळपास 2 मिनिटाच्याच अंतरावर आहे. इकडे आम्ही बोरं खायला जातो, चिंचा खायला जातो. विहिरीचा रस्ता पूर्णपणे साफ झालेला नाही, पावसाळ्यामुळं जी झाडी तयार झाली ती अजून सुकलेली नाही उन्हामध्ये, अजून सुद्धा झाडी आहे तिथं. तर आता आपण विहिरीकडे पोहोचलो आहे जवळपास. विहिरीचं पाणी असं वाटतं कदाचित आता आटलं असेल पूर्ण. का आटला असेल? कारण की आता नोव्हेंबरचं एंडिंग, जानेवारीमध्ये पाण्याची कमतरता भासायला सुरुवात होते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, कॅनलचे व्हिडिओ तुम्हाला वरती दिसेल बघा, तिथे क्लिक करून तुम्ही कॅनलचे व्हिडिओ पण बघा. आपण आता विहिरीवर आलो आहे. हे बघा विहीर बघा कशी खोल आहे भरपूर, त्याला लागूनच लगतच वडाचं झाड आहे. पाणी बघू आपण आता. हा पाणी ना जवळपास आता हिरेज दिसते तुम्हाला राऊंडमध्ये, तर तिथपर्यंत टच असतं पाणी, पण आता पाणी थोडंसं खाली गेलं आहे आणि थोडासा कचरा पण झाला आहे. मी नेहमी उतरून काढतो कचरा, पण आता पाणी जास्त खोल गेल्यामुळं तिथं चढायला पर्याय नाही ना तिथे, कारण की हे खूप वरती आहे, त्याच्यामुळं आता नाही उतरत. आणि खूप मस्त वाटतो संध्याकाळचं वातावरण, बाजूला शेती, सूर्य मावळतानाचा नजारा, लेफ्ट साईडला शेती, पूर्ण हिरवगार. आणि तुमचा भाऊ इथे. तुमच्या इथे पण असाच कदाचित असू शकतो वातावरण छानसा. शहरामध्ये हे पाहायला मिळणार नाही, कारण की तिथे गाडा पॉम पॉम हॉर्न वाजताना तिथं पूर्ण दिवस निघून जातो आणि घराचा दरवाजा पूर्णपणे बंद असतो. तर आमच्या इथं गावाकडे दरवाजे बंद मिळणार नाही, दरवाजे 24/7 ओपनच दिसतील. काही काही झोपडीला तर दरवाजे पण नाही आहेत, ते तुम्हाला दाखवेल कधीतरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपला दरवाजा पण ऑलमोस्ट म्हणजे फक्त लोटून ठेवलेला असतो, कडी नसते लावलेल्या, काही टेन्शन नाही इथं. कारण की आपला रॉबिन बाहेर माहीत आहे ना, रॉबिन कुत्रा खतरनाक. आणि त्यांच्यानंतर दादू त्यांचा जो कुत्रा आहे ना, शेठ बोलतात, शेठ नाव आहे त्याचा, तो पण भाई डायरेक्ट खाऊन टाकेल कोणी आला तर, एवढा जबरदस्त कुत्रा आहे. तर आम्हाला जास्त सिक्युरिटीची गरज नाही. 2 पठ्ठे आहेत आपले, रॉबिन आणि शेठ. शेठ दादू संचा आणि रॉबिन आपला. या गावाकडच्या विहिरीची तुम्हाला नक्की कथा सांगतो. काय, ज्यावेळी माझी आई होती, त्याच्यानंतर मी लहान होतो, लहान असताना ही विहीर पूर्ण भरलेली असायची. सकाळी सकाळी पूर्ण लेडीज लोकं आहेत ना, पूर्ण विहिरीच्या सगळ्या बाजूला बसून कपडे धुवत असायच्या. पण आता कसं वॉशिंग मशीन आला, त्याच्यानंतर पाण्याची सोयीसुविधा घरोघरी आली, तर घरीच सगळे कपडे धुतात. तर आता विहिरीवर येत नाही. आपले बॅडलक असे आहेत का अजून आपला मनी बोलता नहीं ना, इसकी वजह से अपने पास भी वॉशिंग मशीन नहीं है, त्याच्यामुळं आपल्याला विहिरीवर यायला लागतो. एकदा आला का आपलं पण इकडे कमी होऊन जाईल. मी यायचं सोडणार नाही, कारण की मला असा निसर्गात खूप आवडतो. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, थोडासा तुम्हाला सिक्स सेन्स तुमचा वापरा, अंदाज आला असेल. तसं तुम्हाला काय पडलेलं तर नाही मी काय करतो काय नाही, पण तरी पण मी जसा गावामध्ये खुश आहे ना, तसे सगळे आनंदित राहो, सगळे खुश राहो. अचानक विहिरीतून आवाज आला, विहीरच जणू काय बोलायला लागली.
आता रोबोटिक जीवन आला, AIचा जमाना आला, वॉशिंग मशीन आले, फ्रीज आले, तुम्ही मला विसरले. आधी याच विहिरीवर तुम्ही कपडे धुवायला यायचे, तेव्हा माझं विहिरीचं पाणी स्वच्छ असायचं. पण आज बघा माझी अवस्था काय झाली. मी तुमची वाट बघते, या मला स्वच्छ करा. माझा हाच थंडगार पाणी तुम्ही उन्हाळ्यामध्ये प्यायलात ते विसरू नका, त्याची जाणीव ठेवा. तुम्ही या, मी तुमची वाट बघते.
इथेच मी व्लॉगला स्टॉप करतो आणि असेच नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी, गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आपल्या RTH चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. हा आपला फॅमिली व्लॉग आहे, RTH vlog. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. पाठीमागं स्काय कलर बघा, संपूर्णपणे pink colour, orange pink mix. किती शांतता आहे यार. निसर्ग म्हणजे अद्भुत आहे, सगळं काही निसर्गात आहे.